या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपण आष्टी तालुक्यामध्ये या कडी नदीमध्ये जो झालेला पूर सारखा मध्ये आमच्या सहा गाव ऑलमोस्ट यामध्ये इम्पॅक्ट झाला होता त्यामध्ये शिवाय कुठलाही पर्याय नव्हते नंतर आम्ही मान्य डी सी एम सभांच्या मार्गदर्शक आणि मान्य तिकडेचा आमदार सुरेश देश या दोन्हीचा संपर्क करून आपण साठी मागणी केला होता त्या त्यानंतर सदर्न कमांडच्या एअरलिफ्ट परमिशन भेटण्याच्या नंतर ऑलमोस्ट चॉपर सव्वा एकला लँड झाला होता आष्टीमध्ये त्यानंतर आपण तीन चार ठिकाण होतो ऑलमोस्ट बावन्न लोकांना बाहेर काढलेला आहे सेफ सेफली काढलेला आहे आणि त्या चॉपरमधून चोवीस लोकांना आणि स्थानिक प्रशासननी सत्तावीस लोकांना इथे लोकांना तिकडून रेस्क्यू केलं आहे एक माणूस दा, या गाव वाहून गेल्याच्या माहिती आहे त्यांचा शोध चालू आहे आता आणि दुसरा त्यांच्या रेस्क्यूच्या दरम्यान एक व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या आता पीएम साठी आपण बॉडी पाठवलाय एकदा पीएम रिपोर्टच्या नंतर त्यांचा एक्सा कारण काय तो मला कळणार जिल्ह्यातील पूर्व काय नाही आता आज जो पाऊस चालू होता ऑलमोस्ट मला असं वाटतं की चाळीस जवळपास आमच्याकडे पाऊस चालू होता आज आणि आज जो पूरसारखा परिस्थिती भरपूर तालुकामध्ये आणि गावामध्ये होता त्या पूर्ण आपण विश्लेषण करून उद्या आपण सर्व शालेना सर्व अनुदानित असेल शासकीय असेल आणि सर्व प्रोफेशनल कॉलेजेस हे सर्वांना आपण सुट्टी जाहीर करणार नाही त्यामध्ये दोन तीन ठिकाणी आता धोकेदायक आहे म्हणून त्याला सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण स्टेट डिपार्टमेंटला असेल आणि जिल्हा परिषद लघुसंधन असेल हे दोन्हीला आपण सूचना दिल्या होत्या आणि तिकडेच्या दुरुस्ती आणि पिचिंग वर्क हे करून आपण रिस्क कसे कमी करू शकतो त्याप्रमाणे करण्याच्या सूचना पण दिल्या होत्या